उठा. त्या टाकीत बनवायचं.
एकाच टाकी बनवून घेऊ, मग बाकीचं आता टाकत आहे. पाला आहे का? आता एका टाकीच टाकून देऊ ना.
घ्या.
हो.
हो, आता याच्यातनी आपण पाले टाकले, याला एकाच दिवशी ढवळायचं. म्हणजे ढवळता वेळेस काय होते का आपण आडवं तिडवं या पद्धतीने ढवळायचं. या आडवं तिडवं जर ढवळण्यात आलं तर याच्यातले जीवाणू मरून जाते. हे जवळपास एकवीस ते बावीस दिवसात तयार होते. याच्यात जर वेटी कंपोजर टाकला आपण, लिक्विड पाणी आपण जे तयार करतो ते ते हे सोळा सतरा दिवसात तयार होते.
ठेवायची काळजी
टाकून
ते टाकते आता तुम्ही ठेवायची काळजी गिळजी सांगा तोपर्यंत.
ठेवायची गाडी हे सावलीत असली पाहिजे. उन्हात जर असली त्याच्यातले जीवाणू मरून जाते. सावलीत यासाठी ठेवतो आपण, याच्यातनी वरचं पाणी नाही जावं, अं, कुठलं कोणी टाकावं नाही म्हणून याच्यातनी काही बाहेरचं औषध म्हणून आपण हे सावलीत ठेवतो.
उन्हानं
उन्हानं खराब होते, याच्यातले जीवाणू पूर्ण मरून जाते. आणि एक विशेष म्हणजे वापर करताना लहान छोट्या स्टेपवर असलं तर शंभर ते दीडशे मिलीच घ्यायचं, जास्त घ्यायचं हो, शंभर तसं शंभरच मिलीचं प्रमाण आहे, पण जास्त घ्यायचं नाही.
शंभर मिली फक्त.
कसं कास्तकार काय करते, हे घरचं आहे का जास्त टाकू दे, घरचं आहे का जास्त टाकू दे, हे अं, आपले वाईट परिणाम झाले नाही पाहिजे म्हणून यासाठी काळजी घेणे.
स्टेप पाहून स्टेप पाहून चारशे पर्यंत, शंभर पासून चारशे पर्यंत,
प्रत्येक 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 फवारणीला पन्नास पन्नास एम एल वाढवायचं.
पन्नास एम एल पासून सुरुवात.
चारशे पर्यंत.
शंभर ठीक आहे, शंभर पासून मग पन्नास पन्नास.
हो, प्रत्येक फव प्रत्येक फवारणीले शंभर मिलीपासून वापर करायचा.
वा वापर कसा करायचा? वापर कसा
शंभर मग जसं पीक मोठं होईल तसं पन्नास मिली आणखीन वाढायचं, दीडशे करायचं. आणखीन जरासं थोडंसं मोठं होईल मग दोनशे करायचं. आणखीन मोठं होईल, आपण समजा तीन चार फवारण्या करतो तसं तीनशे चारशे करू शकता. पाचशेच्या वर चारशेच्या वर तर जायचं नाही. हे चारशे हाय डोस झाला याचा वाला. काय
कोणत्या स्टेपमध्ये घ्या चारशे?
जेव्हा पीक मोठ मोठं राहते आपलं फुलावर किंवा याच्यावर सुटते, अं, सोयाबीन सोयाबीन पीक फुलावर किंवा याच्यावर सुटल्याच्या नंतर शेंगावर, तेव्हा चारशे मिलीचाच वापर करायचा, जास्त करायचा
सोयाबीन.
कपाशी
नाही. कपाशीला सुरुवातीला शंभर मिलीचा वापर करायचा. कपाशीला यासाठी शंभर मिलीचा वापर करायचा. क- हे कसं आहे, याच्यातनी गोमित्राचं प्रमाण असल्यामुळे साईड इफेक्ट नाही झाला पाहिजे म्हणून आपण कमी सांगतो शेतकऱ्याला.
होणारे नुकसान जास्त प्रमाण झाल्यावर
होणारे नुकसान जास्त प्रमाण झाल्यावर लिब्बर होऊ शकते, पूर्ण लाल पडू शकते कपाशी तुमची. हो हो कडकपणा लाल लाल लिब्बरच होते पूर्ण.
ठीक.
वापर कसा राहते कीटकनाशकावर होत नाही, कीटक कीटक पिकावर वापर होते.
बाकी बाकी आपण सतरामध्ये घेऊ, बाकीचं सतरामध्ये घेऊ.
तिकडे घ्या.
तयार करा.
साठ टक्के टॉनिक म्हणून काम करते आणि चाळीस टक्के.
टाकून द्या, टाकून द्या पाले. पाले टाका,
कीड नियंत्रण
कीड नियंत्रण.
ठीक आहे.
मरत मरत नाही फक्त
पाले टाका.
चला.
प्रक्रिया आली का सगळ्याच्या लक्षात?
कीटनाशक नाही, फक्त नियंत्रण.
बेल बेलर का?
नियंत्रण.
हो, प्रक्रिया आली का सगळ्याच्या लक्षात?
हो.